अहमदनगर शहरातील वाडिया पार्क या ठिकाणी जलतरण तलावामध्ये गेल्या पाच सहा वर्षापासून नागरिकांसाठी हा चालू होता, परंतु जलतरण तलाव ठेकेदारानं अचानक बंद केला असून ज्या जलतरण तलावामध्ये अनेक खेळाडू, अनेक शुगर बी पीचे पेशंट लाभ घेत होते, ठेकेदार कंपनीनं अचानक बंद केल्यानं खेळाडू आणि नागरिकांचे जलतरणापासून वंचित राहावं लागत आहे. तरी जलतरण तलाव पुन्हा सुरू करावा, संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा जलतरण तलाव सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा माजी महापौर भगवान फुलसुंदर यांनी दिलाय.
अ, नगर शहरातील वाडिया पार्क जलतरण तलाव गेल्या आठ दिवसापासून बंद आहे. खरं म्हणजे नगर शहरातला हा जलतरण तलाव शहरासाठी आणि शहरातल्या नागरिकांसाठी, शहरातल्या खेळाडूंसाठी अतिशय उपयुक्त वास्तू होती. या जलतरण तलावात अनेक खेळाडू तयार झालेले आहेत. त्याच्यात अ, बऱ्याच लोकांना बी पी आणि शुगरचा त्रास आहे, तर त्या पोहण्याच्या व्यायामामुळं बरेच लोक निरोगी झाले त्याच्यामुळं. पण गेल्या आठ दिवसापासून ठेकेदारांनी तो जलतरण तलाव बंद कर केला आहे, त्याचा बोर्ड लावला आहे. म्हणून आज आम्ही सगळे जलतरण तलावातले जे अ, खेळाडू आहेत, काही अम, रोज पोहायला येतात, त्या नागरिकांसमेत मी इथं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो, त्यांना निवेदन दिलं. तर त्यांना सांगितलं ते टेंडर रद्द करा, नव्यानं टेंडर प्रोसेस सुरू करा आणि नगरकरांना त्याच्यात न्याय द्या. अनेक त्या तलावामध्ये साधारण दीड दोन हजार लोक रोज स्विमिंगसाठी येतात, पण तलाव बंद असल्यामुळं लोकांना आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत आणि मग त्या लवकरात लवकर सुरू व्हावं याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं.